AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
मकर संक्रांती सणाच्या पार्श्वभूमीवर पतंगबाजीला उधाण येते. या सणानिमित्त अनेक दुकानदार बंदी असूनही छुप्या मार्गाने नायलॉन मांजाची विक्री करतात. नायलॉन मांजा पशुपक्ष्यांसह मानवांसाठीही धोकादायक ठरत आहे. अशातच अहेरी पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे किराणा दुकानावर छापा टाकून एकूण एक हजार रुपये किमतीचा नायलॉन मांजा जप्त केल्याची कारवाई शुक्रवारी दिनांक दहा जानेवारी रोजी रात्री आठ वाजता केली. या मांजामुळे यापूर्वीही अनेकांचे जीव गेले आहेत. नियमानुसार या मांजाच्या खरेदी विक्रीवर निर्बंध आहेत, तरीही जिल्ह्यात नायलॉन मांजाची खरेदी विक्री होताना दिसून येत आहे. याच माहितीच्या आधारे अहेरी पोलिसांनी शहरातील बांते किराणा स्टोअर्स, बाजारवाडी, आलापल्ली या दुकानात छापा टाकला असता मोनोकाईट नावाने लेबल असलेला नायलॉन मांजा पिवळ्या रंगाचा असलेले दोन रील अवैधरित्या विक्री करण्याकरिता आढळून आले. आरोपीने मानवी जीवितास व पशुपक्ष्यांच्या जीवितास धोका निर्माण होईल असा मांजाचा माल विक्रीसाठी ठेवून जिल्हाधिकारी यांचे नायलॉन मांजा धागा निर्मिती, विक्री व वापर न करण्याबाबतचे मनाई आदेशाचे उल्लंघन केल्याने शालिग्राम शिवाजी बांते, वय वर्ष पंचावन्न, राहणार बाजारवाडी, आलापल्ली यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याच्याकडून दोन नग मोनोकाईट नावाने लेबल असलेला नायलॉन मांजा रील असा एकूण हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यावर पोलीस स्टेशन अहेरीचे पोलीस निरीक्षक स्वप्नील इज्जपवार म्हणाले, यापुढे देखील नायलॉन मांजा विक्री करताना कोणी मिळून आल्यास त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. त्यामुळे कुणीही नायलॉन मांजा विक्री करू नये असे आवाहन त्यांनी केले.